नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कांचन, आपले AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. दरवेळीप्रमाणे नाविन्यतम अशा मोती शेती या व्यवसायाबद्दल माहिती पाहणार आहोत. 2024 मधील व्यावसायिक मोत्यांची शेती ही एक फायदेशीर व्यवसाय कल्पना आहे. भारतामध्ये सुसंस्कृत मोत्यांच्या उद्योगात झपाट्याने बदल होत असल्याने सुसंस्कृत मोत्यांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. तथापि मोत्यांच्या शेतीसाठी प्रमुख कारणे नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिक व्यापक प्रवेश आहे. हे सुसंस्कृत मोती नैसर्गिक मोत्यांपेक्षा आकाराने मोठे आणि अधिक सुसंगत आकाराचे आणि रंगांचे असतात. शिवाय संवर्धित मोती विकसित करणे पूर्णपणे कलम नावाच्या शस्त्रक्रियेवरती अवलंबून असते. प्रक्रियेमध्ये शस्त्रक्रियेने भारतातील मोत्याच्या ऑयस्टर फार्मिंगच्या ऊतीमध्ये कृत्रिम केंद्रक शेलबीड रोपण करणे समाविष्ट आहे. भारतात मोत्याची शेती म्हणजे काय? मोलस्क पासून मोती तयार होतो. ज्या संपूर्ण प्रक्रियेद्वारे मोत्याची निर्मिती होते तिला मोती संस्कृती म्हणतात. ज्यांना घरी मोत्यांची शेती सुरू करण्यास स्वारस्य आहे त्यांना गोड्या पाण्यातील मोती संस्कृती बाळगण्यास कोणतीही अडचण येणार नाही. सध्या 2024 मध्ये जागतिक बाजारपेठेत मोत्यांची मागणी झपाट्याने वाढत आहे. विशेषतः किराणा क्षेत्रात त्याचे भरपूर उपयोग आणि फायदे आहेत. शिवाय भारतातील मोत्यांची शेती हा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर व्यवसाय आहे आणि मागणी असलेल्या विविध प्रकारच्या व्यवसायांच्या तुलनेत हे अगदी सोपे आहे, कारण मोती तयार करण्यासाठी कोणत्याही अन्नाची, कोणत्याही महत्त्वाची गरज किंवा आवश्यकता नसते. व्यावसायिक मोती शेती फायदेशीर का आहे? मोत्यांची शेती हा एक फायदेशीर व्यवसाय आहे, कारण उत्पादित केलेल्या अंतिम उत्पादनाची उच्च किंमत आणि मागणी आहे. तसेच मोत्यांची किंमत मोठ्या प्रमाणात तयार केलेल्या मोत्यांच्या आकारावर आणि गुणवत्तेवर अवलंबून असते. शिवाय हा एक विशिष्ट शेती व्यवसाय आहे जेथे अंतिम उत्पादन हलके आणि निसर्ग आणि देखावामध्ये नाशवंत आहे. याशिवाय हा व्यवसाय अशा लोकांसाठी सुसंगत व्यवसाय आहे ज्यांना ॲक्वा क्षेत्रात काम करायला आवडते, जिथे तुम्हाला पाण्यात काम करायला आवडते आणि ज्याला नौकाविहार, डायव्हिंग आणि मासेमारीचे छंद आणि कौशल्य आहे. कलम प्रक्रियेव्यतिरिक्त मोत्याची शेती हा तुलनेने सोपा जलपालन व्यवसाय आहे, ज्यामध्ये मालकाला जास्त नफा मिळतो. येथे व्यवसाय कृत्रिम फीड्स, किचकट फार्म स्ट्रक्चर्स किंवा उत्पादनाकडे सतत लक्ष देण्याची मागणी करत नाही.
तथापि गुंतवणुकीवर यशस्वी परतावा मिळवण्यासाठी तुम्ही शेती आणि त्यातील उत्पादनाचे योग्य व्यवस्थापन केले पाहिजे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा तो उत्तम स्रोत होऊ शकतो. ऑयस्टर हे अतिउत्साही फिल्टर फीडर्स असल्याने ते पॉलिजेनिक शैवाल आणि तरंगणाऱ्या डेट्रिट्स पासून पाणी स्वच्छ ठेवतात. मोती ऑयस्टर खाण्यायोग्य असताना ते क्वचितच खाल्ले जातात आणि अशा प्रकारे परिणाम साध्य करण्यासाठी त्यांना गढूळ, प्रदूषित पाण्यात प्रजनन केले जाऊ शकते. भारतात मोत्याची शेती कशी सुरू करावी? साईट निवड. मोत्यांच्या उत्पादनाची पहिली महत्त्वाची पायरी म्हणजे चांगली शेतजमीन उभारणे. हे साईटवर अवलंबून आहे मोत्यांचे शिंपले किती चांगले वाढतात, मोत्यांची गुणवत्ता आणि शेतचोरी किंवा इतर धोक्यांपासून किती सुरक्षित आहे आणि शेती चालवण्यासाठी आणि व्यवस्थापित करण्यासाठी किती खर्च येतो. शिवाय स्थापनेनंतर शेत हलवणे कठीण होते. फार्म सेटअप करा. मोत्याच्या शेतांना वाढीसाठी अगदी सोप्या संरचनेची आवश्यकता असते. तथापि तुम्हाला मोत्यांच्या शिंपल्यांच्या तळाशी ठेवण्यासाठी काही आधार प्रदान करावा लागेल. तीन मूलभूत प्रकारच्या फार्म स्ट्रक्चर्स उपलब्ध आहेत. ताहिती लॉंग लाईन्स तथाकथित, कारण ते ताहितीमध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्वात सामान्य पद्धती आहेत. तराफा आणि पाण्याखालील ट्रेसल्स. तुमच्या गरजा आणि स्थानानुसार तुमच्याकडे यापैकी काही संयोग वापरण्यासाठी पर्याय आहेत. पर्ल ऑयस्टर तयार करणे. चॅपलेट्स, कंदील, टोपल्या, खिशातील जाळी आणि तरंगते किंवा बुडलेल्या ट्रेसह प्रौढ मोत्यांचे शिंपले धरण्याचे विविध मार्ग आहेत. तथापि तुम्हाला तुमच्या स्थापनेसाठी आणि बजेटसाठी सर्वोत्तम असलेली पद्धत निवडावी लागेल. तुम्ही कोणती पद्धत वापरावयाची निवड करता, प्रत्येक वेळी तुम्ही कोणते ऑयस्टर हलवताना किंवा नवीन कंटेनरमध्ये हस्तांतरित केल्यावर काळजीपूर्वक स्वच्छ करा. फार्मचे व्यवस्थापन. मोती ऑयस्टर वाढवणे हे कोणत्याही पिकापेक्षा वेगळे नसते. त्यामुळे मोत्यांच्या शिंपल्यांची चांगली वाढ व्हावी आणि उच्च गुणवत्तेचे मोती तयार व्हावेत यासाठी तुम्ही अनेकदा शेतीची काळजी घेतली पाहिजे. आपण नियमितपणे तेथे कोणतेही नुकसान, गहाळ रेषा किंवा फ्लोट्स तपासले पाहिजेत. शिवाय तुम्ही त्यांच्या कवचांवर वाढणाऱ्या दूषित जीवांचे मोती ऑयस्टर देखील स्वच्छ केले पाहिजेत. शिवाय साफसफाईच्या प्रक्रियेदरम्यान तुम्ही नेहमी मोत्यांच्या ऑयस्टरला हळुवारपणे हाताळले पाहिजे. पर्ल ऑयस्टरची कलम करणे. कलम करण्यासाठी योग्य मोती ऑयस्टर आकार सुमारे 4.5 ते 6 इंच, 12 ते 15 सेंटीमीटर लांबीचा असतो. तुम्ही जुन्या आणि मोठ्या मोत्यांची कलमे देखील करू शकता, परंतु उच्च दर्जाचे मोती तयार होण्याची शक्यता कमी आहे. या व्यतिरिक्त आपण कलम करण्यापूर्वी मोती ऑयस्टर मासिक स्वच्छ करणे आवश्यक आहे. साफसफाई केल्याने मोती ऑयस्टर निरोगी आणि चांगल्या स्थितीत राहतात. कापणी.
जेव्हा नॅक्रे लेयर 0.08 0.012 इंच 2 ते 3 मिलीमीटर जाड असेल तेव्हा तुम्ही आता मोत्यांची कापणी करू शकता. लवकर कापणी करण्याचा प्रयत्न करून पातळ नेकरेसह मोती तयार करून चूक करू नका. यामुळे कमी दर्जाचे मोती तयार होऊ शकतात, जे पूर्णपणे परिपक्व होत नाहीत. कापणीनंतर आपण मोती सुरक्षित ठिकाणी ठेवावे. काढणीनंतर मोती व्यवस्थित धुवावे. शेवटी उत्पादनाचा मागोवा घेण्यासाठी तुमच्या मोती आणि शेती व्यवसायातील प्रत्येक कलम आणि कापणीच्या नोंदी नेहमी ठेवा. भारतातील मोती शेतीशी संबंधित गुंतवणूक खर्च आणि मार्जिन अंदाजे मोती शेती व्यवसायात चांगले परिणाम मिळवण्यासाठी संयम आवश्यक आहे, कारण तुम्हाला 4 ते 5 वर्षांनी भरीव परतावा मिळतो. त्यामुळे तुम्ही शेती चालवण्यासाठी आणि व्यवस्थापित करण्यासाठी गुंतवणूक करत राहणे आवश्यक आहे. पहिल्या कापणीनंतरही तुम्हाला अपेक्षित ROI मिळणार नाही. तथापि भारतात मोत्यांची शेती सुरू करताना तुम्हाला मोठा खर्च करावा लागेल. हे खालीलप्रमाणे आहे. मोती ऑयस्टर खरेदीची किंमत, उपकरणे आणि पुरवठा खर्च, उपकरणे पुरवठा आणि आयात करांसाठी शिपिंग खर्च, फार्म संरचना आणि व्यासपीठ गुंतवणूक, स्कुबा गिअर खर्च, उपयुक्तता आणि श्रमशुल्काच्या. आता भारतीय मोती शेती व्यवसायाची अंदाजे किंमत किंवा गुंतवणूक गृहीत धरू. भारतातील मोत्याच्या शेतीसाठी पुरेशा शेतीसाठी किमान अर्धा ते 0.75 एकर जमीन आवश्यक आहे. मोत्याची शेती ही सुसंस्कृत तंत्र कार्यान्वित करते, ज्यासाठी दुहेरी रोपण आवश्यक आहे. यामध्ये साठवणुकीसाठी घनता सुमारे 9,000 ते 10,000 शिंपले आहे. संस्कृतीसाठी 15 ते 18 महिन्यांची टाइमलाईन लागते. एका ऑयस्टरची किंमत सुमारे 20 ते 30 रुपये आहे. भारतीय बाजारात 1 मिलीमीटर ते 20 मिलीमीटर ऑयस्टर पर्लची किंमत 300 ते 1,500 रुपये आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार डिझायनर मण्यांच्या तसेच भारतीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चांगला प्रतिसाद मिळत आहे, ज्यांना चांगली किंमत मिळते. भारतीय बाजारपेठेला चिकटून राहण्यापेक्षा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोती निर्यात करून मोठ्या प्रमाणात नफा मिळवू शकतो. शिंपल्यातून मोती बाहेर काढल्यानंतर ऑयस्टरची बाजारात विक्री करता येते. ऑयस्टर्स अनेक सजावटीच्या वस्तू देखील तयार करतात. ऑयस्टर पासून परफ्यूम, तेल काढण्याचे काम कन्नौजमध्ये मोठ्या प्रमाणावर चालते. त्यामुळे ऑयस्टरची स्थानिक बाजारपेठेत तात्काळ विक्री होऊ शकते. वरील प्रमाणे मोती शेती कशी करायची, त्याचे नियोजन, फायदे इत्यादी गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतल्या. तर आपल्याला काही अडचणी असतील तर तसा आपण आमच्या प्लॅटफॉर्मला अभिप्राय कळवा, त्याविषयी आम्ही नक्कीच मार्गदर्शन करू. तर अशीच नवनवीन शेती आणि शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.